महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.
रायगड जिल्ह्यातील आगरी समाजातील महिला पायलट होण्याचा मान प्राप्ती राज ठाकूर यांनी मिळवलाय. माजी खासदार ramsheth thakur यांची पुतणी तसेच उद्योगपती भरत ठाकूर यांची मुलगी, उद्योगपती deepak thakur यांची सून प्राप्ती राज ठाकूर या वयाच्या बावीसाव्या वर्षी commercial pilot झाल्या आहेत. प्राप्ती ठाकूर यांनी दोन हजार एकोणीसमध्ये बारामती येथील कार्वर एव्हिएशन अकॅडमीमध्ये ॲडमिशन घेतले. दोन हजार वीसपासून त्यांचे प्रशिक्षण सुरू झाले. दोन हजार चोवीसमध्ये प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर commercial pilot कॅप्टन म्हणून त्यांना पदवी प्राप्त झाली. त्यांचे एकूण दोनशे सात तास उड्डाण असून यात पायलट इन कमांडचे तास शंभर इतके असणार आहेत. त्यांनी प्रशिक्षणाच्या वेळी सोलो उड्डाण सहाशे किलोमीटर बारामती ते लातूर, लातूर ते कराड, कराड ते बारामती असे एकूण सहा हजार फूट उंच असे केलेले आहे. रविवारी दिनांक अकरा रोजी बारामती येथे त्यांच्या थ्री स्ट्रिप्स एप्युलेट समारंभ होणार आहे. कमर्शियल पायलटच्या खांद्यावर हजारो प्रवाशांची जबाबदारी असते, जो सर्व प्रकारचे aircraft, passenger, jet, cargo, charter विमान इत्यादी उडवतो. प्राप्ती ठाकूर यांच्या यशाबाबत काका लोकनेते ramsheth thakur, उद्योगपती भरत ठाकूर व रजनी ठाकूर हे आई वडील, उद्योगपती deepak thakur व योगिता ठाकूर सासू सासरे तसेच राज ठाकूर हे पती यांच्यासह रायगड तालुक्यातून प्राप्ती ठाकूर यांचे अभिनंदन व कौतुक होत आहे. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.